दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली road, Jalgaon.
Rahaupdatenews.
महाविकास आघाडी मेळाव्यात उबाठा गटात मोठ्या संख्येने मुस्लिम समाजाचे युवा नेत्यांनी केला खासदार उन्मेष पाटील व लोकसभा उमेदवार करण पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पक्षप्रवेश. चाळीसगाव उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे अल्पसंख्याक शहर अध्यक्ष वसीम शेख चेअरमॅन यांच्या नेतृत्वाखाली मुस्लिम समाजाच्या युवकांनी हा प्रवेश केला आहे. यावेळी भाजपामधून लतीफ खान यांनी व शहरातील अनेक मुस्लिम बांधवांनी पक्षप्रवेश केला आहे. मुस्लिम समाजाचे युवांमध्ये चांगला उत्साह दिसून आलाय. करण पवार यांना चांगल्या मताधिक्याने निवडून आणण्याचा निर्धार यावेळी युवकांनी केला आहे. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.